शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. जसं बाईकमध्ये बोललो तसं मैदान या ठिकाणी संपन्न करून दाखवलं. प्रथमतः या मैदानाचे आयोजक महायुती केसरी कागल मैदानाचे आयोजक तसेच समस्त ग्रामस्थ मंडळ कागलकरांचे या ठिकाणी अखिल भारतीय संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. सुंदर असा आपण शिस्तबद्ध मैदान करून दाखवलं होतं. आजच्या या मैदानाचा अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडीमध्ये उपस्थित झाले, त्यांचा सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आजच्या या मैदानामध्ये एकूण आठ गाड्या फायनलसाठी पात्र ठरल्या आणि आठ गाड्या क्वार्टर फायनलसाठी पात्र ठरल्या. सोळा गाड्या गुलालासाठी पात्र ठरल्या. बत्तीस बैलगाडी मालक गुलालासाठी गुलालासाठी पात्र ठरले, त्यांचंही मनपूर्वक धन्यवाद. आजच्या या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. हलगेवाले म्हातार बाबा, ए म्हातार बाबा, बाबांच्या कानावर फळाय त्यामुळे बाबांना ऐका ऐका येत नाही. निकाल ऐका. आजच्या या मैदानाचा निकाल घोषित केला जातोय. महायुती केसरी कागलकरांच्या मैदानातील आठ नंबरचा मानकरी, आठव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी हर हर महादेव प्रसन्न मेरठ या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. हर हर महादेव प्रसन्न मेळत अविनाश लवटे मारकडवाडी आणि भैया ड्रायव्हर कचरेवाडी यांचा घरचा साज पळाला. आदत साज होता सुंदर आणि लकीचा, ज्यांना या ठिकाणी गटालाच आम्ही शुभेच्छा दिलेला होता. असा सुंदर पैरा एका मालकाचा साज आजच्या या महायुती केसरी किताबाचा आठवा क्रमांकाचा मानकरी झाला.
महायुती केसरी कागलकरांच्या मैदानातील सात नंबरचा मानकरी, सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी श्री संत बाळा प्रसन्न पद्मनाथ सचिन पाटील देवांश विकास पाटील काझड या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. काजलकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. बाळूमामा प्रसन्न ऋषी भैया नगरे, गणेश मारकर करमाळा, राहुल पांढरे आणि विजय वाघमोडे साहेब यांचा सोन्या आणि बजरंग हा देखील घरचा साज आजच्या या महायुती केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील सहा नंबरचा मान भटकवला. महायुती केसरी कागलकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी मोर्या प्रसन्न अनिकेत नरोडे इलेक्ट्रिक मोरगाव या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री मोर्या प्रसन्न अनिकेत नरुटे आणि नरुटे इलेक्ट्रिकल मोरगाव त्रिकोण ग्रुप मोरगाव यांचा ओम्या पळाला आणि त्याच्यासोबत विक्रम चव्हाण तांबवे तांबवेकरांचा सुंदर पळाला. सुंदर आणि ओम्या आजच्या या महायुती केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी पाच नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी कुमारी आराध्या योगेश शिंदे पाटील शिंदेवाडी पुणे आणि ईश्वरी प्रमोद आठवले खांडस या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी आराध्या योगेश शिंदे पाटील शिंदेवाडी कात्रज पुणे आणि कैलासवासी हिरा फॅन्स क्लब शिंदेवाडी कात्रज यांचा विठ्ठल उर्फ छोटा हिरा पाहिला आणि त्याच्यासोबत कंठेश्वर प्रसन्न कुमार ईश्वरी प्रमोद सेठ आठवले खांडस खांडसकरांचा बाळ्या बाळ्या आणि विठ्ठल आजच्या या महायुती केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी.
चतुर्थ क्रमांकाचे मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक दोन वर धावली गाडी श्री संत बाळूमामा प्रसन्न राजकुमार महानवर डोंबाळवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
डोंबावाडीकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला उमेश सेठ हरपाळे फुरसुंगी, अमित सेठ ढोले फुरसुंगी आणि रुपेश भाऊ पुणे यांचा हिंद केसरी यक्का पाहिला आणि त्याच्यासोबत श्रीराम मदगे पाटील कैलासवासी शिवा फॅन्स क्लब छत्रपती संभाजीनगर सागर सेठ मदने लेंगरे यांचा नाशिक एक्सप्रेस भवानी पाहिला. भवानी आणि यक्का आजच्या या महायुती केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात वर धावली गाडी स्वरा विजय बदने बनगर खोरी फलटण या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली स्वरा विजय मध्ये बलगर गोरी फलटण यांच्या नावावरती नशीब आजमावलं आणि जवळपास तीनशे पंच्याण्णव दिवसांनी हा जोड या ठिकाणी एका जोड्यात आला. तीनशे पंच्याण्णव दिवसांना हा बैल जोड्यात आला आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आदतच्या मैदानाला ज्या पद्धतीनं त्यांनी सेवक केला होता प्रथम क्रमांकाचा, आज देखील त्या ठिकाणी ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुड अण्णा भुजबळ शिरसाटवाडी यांचा सुंदर आणि त्याच्याबरोबर हर्षल शिवाजी मोरे घोडोली सातारा, रोहन भैया वर्गे कोरेगाव आणि राजू पाटील वाटेगाव यांचा राजधानी एक्सप्रेस बर्मा पाला बर्मा आणि सुंदर आजच्या या महायुती केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी केले शुभम ड्रायव्हर शिंदे वाडकर.
महायुती केसरी काजरकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी दोन नंबर पटकावला. तास क्रमांक तीन वर धावली गाडी भरत प्रसन्न बापूसाहेब भाले वाघोली कळंबे नवापरान शाकीर पठाण बाजी शाकीर ग्रुप तळेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली ज्या बैलानं या ठिकाणी वय मालकाचं स्वप्न पूर्ण केलं वन बी एच केचं आता सात पळाला भैरवनाथ दुसरा बापूसाहेब भाले वाघोली पुणे उमेश सिंह हरपळे भुसुंगी आणि हिंदकेसरी बावल्या फॅन्स क्लब अधिक पैलवान कळंबी यांचा शंभू पळाला आणि त्याच्यासोबत शाकीर गोकरी नवा पठाण आणि बाजी शाकीर ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा चिमण्या पळाला. चिमण्या आणि शंभू आजच्या या महायुती केसरी किताबाचे रोख रुपये एक लाखाचे मानकरी, द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सोळा विजय मध्ये बनगर कोणी फलटण.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी स्वरा विजय मध्ये बल्लर गोरी फलटण. जाईल त्या मैदानाला या ठिकाणी फायनल साठी नाव पात्र असतं हे स्वराचं आणि तिच्या नावाची नशीब आजमावलं सरपंच केरवा शेठ मोडक वडकी, स्वराज संदीप शेठ उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी पुणेकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल पाहिला आणि त्याच्यासोबत शौर्य नवीन गोळीकर वरंध कोरेगाव भैया कोणी आणि सूर्यशेठ जगताप यांची नवीन खरेदी भौर्या पाहिला.
चालू मध्ये पाहिजे असं नाही. रिपोर्टर चालू मध्ये चालू मागे चालू चालू.
भौर्य आणि सुंदर आजच्या या महायुती केसरी किताबाचे रोख रुपये एक लाख एकावन्न हजारचे प्रथम क्रमांकाचे मानकरी केले. आजचे ड्रायव्हर तामखडा कराने.
एक ऑब्जेक्शन आलं त्याला ऑब्जेक्शन बघून घेता का?